बुंदी नाही का म्हटली तू बुंदी? आणि परत एवढं खाल्लं तरी हा एवढं खाल्लं तरी येडवाडी करी दिसली.
आवाज.
अगं मावशीला आवाज द्यायला बोला
त्याला माणूस कसं लागतं माहिती का?
कसं आहे?
कसं लागतं?
त्याला माणूस बाई माणसाचं पोटचं लागतं.
आम्ही एवढे काय इंजेक्शनाचे का भाऊ?
हे का जनावरांच्या पोटचे का बाकीचे?
ए दादा,
वाकळ चाल पटकन मावशीला आवाज देऊन घे पटापट आवर, लवकर टाइमपास करू नको, लवकर आवर,
आम्ही एवढे इंजेक्शनाचे.
देवा आवाज.
दे.
दे लवकर.
एक काम करा,
काय करू?
काय करू का बरं?
तुमचे काना दाबा.
अहो तिचे नाही वय, आवर का ते आवाज पटकन दे का पटकन.
अगं दे आवाज,
अगं ये
पार त्याचा जाळ झाला पार त्याचा वाखळ. दे बाई दे, चल पटकन चल.
ए दे आवाज.
बाई जमुना तुझ्या मुखाने आवाज दे मावशीला, घे पटकन बोलून.
जर कधी मावशीला आवाज द्यायचा त्याला कोणाचं काम
आवाज द्यायचा ठरला त्याचं कोणाचं काम आहे का?
याचं काम नाहीये त्याला,
आवाज यावा तुझ्यासारखी ना, आवाजात दम लागतो.
है का नाही? आता जर कधी आवाज द्यायचा त्याला वजन लागत, त्याला इम्प्रेशन लागत,
हा वजन
कधी ऑपरेशन झालं भाऊ तुझं?
कधी तो ऑपरेशन नाही इम्प्रेशन पडलं.
ऑपरेशन नाही,
दे ग आवाज दे पटकन.
त्याची कालच गर्भपिशवी काढली.
हा ए दे बाई दे आवाज दे पटकन.
दे आवाज.
त्याला वजन लागत, डिरिंग लागत, डिरिंग.
हा हा डेअरिंग म्हणून.
देव आवाज.
हा हा हो तू आवाज ऐक.
सागर भाऊ मी पुढे आवाज देतो आणि तू मागून आवाज ऐक.
काय करती व?
आवाज ऐक म्हणे.
अगं भोंगा तिकडे मागे.
भोंगे पुढं लावेल ना वाखळ,
असं का?
हो देव आवाज
त्या भोंग्यानं आवाज दिला असता पण तिने फुटा नाही खायला नाही ते दे लवकर आवाज,
देव राहिले,
आवाज आहे, आली
अजून आवाज दिला नाही मी.
आवाज दे काय
देव आवाज, अजून आवाज दिला नाही. देव आवाज.
आली का? अजय
दे
दात पडतील तिच्या, दात पडतील.
हा
तिचे दात दे बाई दे तुझ्या शान.
अगं बाई, काय केलं आम्ही लहान मुली?
हा हा दे दे तुझ्या शानाच्या तोंड आपले शाना तोंडानं घे मावशीला बोलून पटकन आवर.
ए जर कधी मावशी आवाज द्यायचं ठरलं बाई तर माणसाचं वजन पडलं पाहिजे.
हा हा वजन पडलं पाहिजे.
हो
केदार भाऊचा छोटा हाती गेली का बोकंडी?
मरण ना, आवाजात वजन पडलं पाहिजे.
मग तू तर मध्ये वजन पडलं पाहिजे, आवाजात वजन पडलं पाहिजे.
एक आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
घे पटकन बोलून आवर लवकर.
देव आवाज देते आवाज.
हा हा
अगं मावशी, सावलीच आहे ना?
अरे वा, क्या बात है.
म्हातारे काय डोक्यावर पडली का?
काय झालं?
आदडच्या गदड गदडच्या पार चादड झाली, वय गेलं पण तुला याय ना काय डोक्यावर पडली का हो? याडावली काय करते
साडी सोडी तुझी.
ए बावळट.
म्हातारे? काय डोक्यावर पडली का ग?
काय झालं ग?
अगं यमुना जमुना सरस्वती गोदा नर्मदा एक हजार सोळाशे अडसष्ट गवणीचा मेळा जमून आला.
हा मेळा जपून आला.
मावशी वाड्याच्या बाहेर कधीच्या धरून तुला मावशी मावशी म्हणून आवाज देतो, घरात काय करत होती का?
हा घरात मी तुमच्या काकाला पाहिजे होते पुरी हो.
याडवली का काही कशी वरसंडातील काही डोक्यावर पडली का का?
काय झालं
काकाला पाहिजे होते काही कशी बोलत हो?
पुरी हो?
हो
तुमचे काका काल आजारी पडले, त्यांना दवाखान्यात घेऊन गेले होते.
हा असं पटकन बोंबलं नाही ना मग
दवाखान्यातून जे गोळ्या औषध आणले ते पाहिजेत होते.
औषध पाहिजे होती.
आहा औ
मावशी आली तर आली खुशाल लहान मुलीसारखा असा कॅबरा डान्स करायला लागली, तुला या वयामध्ये पटत का?
ते पोरानं संगीत वाजवलं का मग अंग कचकच करून येतं, अंग कचकच करून येतं, कचकच करून येतं.
सचिन भाऊन संगीत वाजल्यावरती अंग
म्हणजे काय खायचंय का तो?
वय थोडी हागून ये वय मग तू मध्ये कचकच करून येतोय नाचायला होता.
नाचायला होतं. हा हा मग मग काय ग, कशाला बोलवलं?
मावशी जाऊ दे मरू दे, विषय सोडून दे. तुला माहिती का तुला कशाला बोलावलंय? अगं तुझी आठवण केली आम्ही.
सकाळी सकाळी.
हा
अगं सांज सकाळी ना भलत्या वेळी आल्या का ग जमुनी, सांज सकाळी ना भलत्या वेळी आल्या का ग जमुनी.
हा
राधे अगं आठवण केली कुणी ग बाई माझी, आठवण केली कुणी, आठवण केली कुणी ग बाई माझी, आठवण केली कुणी. हा
आठवण केली कोणी, आठवण केली कोणी ग राधा, आठवण केली कोणी,
या ग आठवण केली कुणी ग बाई माझी, आठवण केली कुणी, आठवण केली कुणी ग बाई माझी, आठवण केली कुणी.
ए आठवण केली कुणी ग राधा, आठवण केली कुणी, आठवण केली कुणी ग राधा, आठवण केली कुणी.
अगं राधा ये गोदा यशोदा नर्मदा,
राधा ए गोदा यशोदा नर्मदा,
ये राधा ये गोदा यशोदा नर्मदा,
ए राधा ए गोदा यशोदा नर्मदा,
यशोदा नर्मदा ग यशोदा नर्मदा,
यशोदा नर्मदा ग यशोदा नर्मदा,
यशोदा नर्मदा ग यशोदा.
यशोदा नर्मदा.
यशोदा नर्मदा ग यशोदा नर्मदा.
ये सांज सकाळी भलत्या वेळी आले का ग जमुनी, सांज सकाळी भलत्या वेळी आले का ग जमुनी. अगं आठवण केली कुणी ग बाई माझी, आठवण केली कुणी, आठवण केली कुणी ग राधा, आठवण केली कुणी,
अगं आठवण
आठवण केली कुणी ग राधा,
आठवण केली कुणी.
आठवण केली कुणी ग राधा, आठवण केली कुणी.
ये ढोलिया अग यमुना या जमुना सत्यभामा कामिना,
यमुना या जमुना सत्यभामा कामिना.
आ यमुना या जमुना सत्यभामा कामिना,
यमुना या जमुना सत्यभामा कामिना.
सत्यभामा कामिना ग सत्यभामा कामिना,
सत्यभामा कामिना ग सत्यभामा कामिना.
सत्यभामा कामिना ग सत्यभामा कामिना.
सत्यभामा कामिना ग सत्यभामा कामिना.
ये सांज सकाळी न भलत्या वेळी आले का ग जमुनी, सांज सकाळी न भलत्या वेळी आले का ग जमुनी. आज आठवण केली कोणी ग बाई माझी, आठवण केली कोणी, आठवण केली कोणी ग राधा, आठवण केली
आठवण केली कुणी ग राधा,
आठवण केली कुणी.
आठवण केली कुणी ग राधा, आठवण केली कुणी.
प्रियो, सकाळी सकाळी आठवण काढण्याचं कारण काय?
ए मावशी म्हातारे, आज वाराद्वार मथुरेचा बाजार.
हा, आज वार गुरुवार, मथुरेचा बाजार ना बाई. हा
ए मावशी, तुझे काय आठवण केली का नाही?
हा, काय केली ग?
आज दिवस म्हणलं तर मथुरेचा बाजार जायतो घ्यायचं, मथुरी बाजारी जायचंय.
गुरुवार. हा हा हा,
तो काळा कृष्ण रस्त्यावर येणार.
आपल्याला अडवणार.
मावशी, तो काळा कृष्ण रस्त्यावर येणार, दहा दुधाचे नाच करणार, वेणीला धरून म्हणणार, पदराला धरून म्हणणार, आमची छेड काढणार, म्हणून तो आमच्या संगती येणार किंवा नाही?
हा. हा, मग बाई येणार ना बाई.
येशील?
हा, काकाला कालच्या धरून विचारून ठेवले.
जा मग काकाला पुसून ये. कालच मावशी एक एक मुलीला विचार घेतला काय, नेसलं काय, नवऱ्याच्या नावाने दागिना घातला काय?
हा, कालच्या धरून. हा, म्हणजे बाजारला जायचं विक्रीसाठी माल का घेतला नेसलीस का सात शिंगर का केला, मग सांगितलं शिव कसं करणार?
हा काय घेतलं सांगायला पाहिजे.
म्हातारे म्हणजे आमचे काका पण आले काय?
हो नाही, आज नाही येत.
हा येले का आमचे काका आले का?
अये आज नाही येईल.
ये ले पण लय अडचणीत बसेल ते आता.
हा काय चावलं ती म्हणजे म्हणजे म्हातारा संगत राहते तुझ्या
मग ते सर्व्हिसला लागेल आता. हा सर्व्हिसला
सर्व्हिसला लागेल हे?
तुझ्या
लागेल.
ए मावशे
विश्वासच नाही का?
हो तू कोण आहे?
इकडे पाय ना. अ, अ.
ती जमुना जमुना वर शाळेची मावशी म्हणजे आमचे काका यायले.
जमून. हा हो हा हा औ दाखव दाखवा लागतील.
म्हातारे आमचे काका कुठे आहे का? हा पटकन दाखव पटकन दाखव.
हा
अगं इकडं आलो तसं काका पाहिला आतुर झालोय आम्ही.
पाहिलंच नाही तुम्ही काका.
नाही ना नाही ना
अगं तुमच्या संग बोलले असतील पण तुम्हाला ओळख नाही त्याची राहिली, अजिबात नाही.
म्हणजे ओळख नाही राहिली. कुठे आहे ग कुठे आहे?
हा ते काय ते टेम्पोत बसेले.
हे मंडपवाले बिझनेस तर चांगलाच आहे का तुझा मग?
हा ते काय हा मग चांगलं गोदड्या शिवतो आम्ही.
काय म्हणजे हे सगळं तुझंच आहे,
हे सगळं मंडप बिंडप सगळं आपलंच आहे, सगळं आपलंच आहे.
सिस्टम बिस्टम सगळं, लाइटिंग बीटिंग.
हा औ हा
ए मावशी, ते टेम्पोत का बरं बसले ग? त्यांना माणसात बसायचं नाही का?
नाही नाही त्यांना येताना थंडी वाजत असती.
हा आणि बाकीच्याला गरम होतं का?
ते मी असले तरच जवळ बसा, थंडी वाजत असते त्यांना, साईडला बसा द्या.
तर नाही तर साईडला बसायला. मावशी म्हणजे आमचे काका, पती हा परमेश्वर असतो, बरोबर आहे का नाही?
हो हे तुमचे काका. मग बाई हा
पतीचं एखादं सुंदर नाव घे, बाजारला जायचं पटकन, आवर लवकर.
नाव घेऊ नको बाई, लाज येते मला.
हा घे पटकन लवकर घे. नको लाजू आपले, नको लाजू या वयामध्ये. घे नाव पटकन, घे पटकन नाव.
हा काय रे नाव तुझं?
नवऱ्याला आर्य तुर्य करीती का या वयामध्ये?
अरे तुरे करते.
या वयामध्ये आर्य तुर्य करते का?
काय झालं?
नवऱ्याला आर्य तुर्य करीत्या का?
अगं मग ते आम्ही संगतच ना. हा मामा फुईचे, मी मामाची ते फुईचे,
मामा फुईचे.
ते फुईचन तू, ते फुईचन तू, म्हणजे तुमचं घरातल्या घरात झंगाट आहे म्हणून तू आर्य तुर्य करते.
मामाची मामाची घरातल्या घरात. मग अरे तुरे कर संगत खेळलो बागडलो.
लहानपणापासून संगत खेळले, संगत बागडले, शाळेमध्ये, माळावरती, खळ्यावरती, घरामध्ये सगळे संगत राहायचे.
मग बाई संगत होते, संगत होते, संगत होते, संगत होते, सगळं संगत होतं आजपर्यंत,
म्हणजे तुझ्या तर काकाच्या वयात फारसं अंतर, बरोबर आहे का नाही?
काहीच बदल नाही. हा मी बालवाडीत,
काका पहिलीला तर तू आणि काका दुसरीला तर तू, म्हणजे फारसं अंतर नाही.
मी पहिलीला, काहीच नाही अंतर.
काकाचं वाशे भीतीला धरून मुतायचे आणि तू प्यायची.
हा ऐ मम्मीला प्यायचं माझ्या का म्हणा,
अगं तुझ्या मम्मीला दूध प्यायची ना, वयातलं अंतर, वयातलं अंतर.
मग मम्मीचं नाव घे ना. आणि मग
काकाचं वाशे भीतीला धरून मुतायचे आणि तू प्यायची.
हा अगं आईला आई घाल ना मधी.
मावशी I आई घालला मधी.
अगं तुझ्या मध्ये घालीतच होते पण तू दमच काढी ना मावशी.
मावशी त्याला म्हणा काका लशी मुतत होत.
अगं तसं नाही ग.
हा ना लशी मुत तू.
अगं वयातलं अंतर मावशी.
हा
बरं जाऊ दे मरू दे, पटपटा पोरींना एक एक जणीला विचार, बाजारला झाला उशीर झाला, लवकर आहो.
ए पुरी हो चला आज एक नंबर कुणाचा, चाल ग.
आहे आहे चाल बाई चाल पटकन.
अगं बाई आंघोळी केल्या का तुम्ही?
हो
पण आल्या खरी
करूनच.
घरून गेलून आले आंघोळी? हा केले असतील केले असतील बाई. आता मी का पाहायला राहते तवा हा हा
तू केली का?
हा आता माझं कशाला म्हातारा माणसाचं मी आठ आठ दिवस आंघोळ नाही करीत.
तू केली?
हा आहे ना बरं, लांब लांब राहा.
तू आठ दिवस करते म्हणून वास येत सुटला तुझा. हा हा
हा हा. बाजारला जायचं पूर्वी हो, सात शिंगार काय केला, विक्रीसाठी माल काय घेतला?
आता सांगू म्हटलं, आता नको सांगू का?
हा लगेच सांग ना बाई. नाही नाही सांग ना बाई.
मावशी विक्रीला घेतलं ताई, नेसले साधारण साडी.
हा दही नेसली साधारण साडी.
साडीचं नाव सांगू का?
काय ग?
कुछ कुछ होता है.
अय पुरी हो, हिच्या साडीचं नाव कुचकुच होत आहे, तसंच हिच्या सुद्धा साडीचं नाव आहे बाई.
हा काय ग?
काय ग?
तिच्या साडीचं नाव काय?
कुच कुच होत आहे.
कुछ कुछ होता है.
माझ्या बी साडीचं नाव आहे.
काय ग बाई?
काय ग?
हसू नको.
तिच्या साडीचं नाव, माझ्या बी साडीचं नाव
कुचकुच होत आहे.
काय
काय ग?
सब कुछ दिखता है.
मावशी शिंगार केलाय, पायात पैंजण, हातात बांगड्या, गळ्यात मणी मंगळसूत्र, नवऱ्याच्या नावाने कुंकू लावलं.
हा काय शिंगार केला ग? पायात पैंजण, हातात बांगड्या, हा बर
झाली तयारी, चालले मी बाजारी.
झाली. दोन नंबर का?
चला दोन नंबर.
तू कुठं चालली गय? हा हा हा
ए मावशी, खरं सांगतो, मला विचारलं.
अगं तुलाच विचारलं.